तुम्ही पण बघता. Welcome ड्रिंकमध्ये पायनॅपल ठेवलेला आहे ना?
जेवणाची तयारी झालेली आहे, जेवणाला सुरुवात करू शकता.
shubhangi keer आत्मा.
कॅमेराला हाय करा.
हाय.
नमस्ते. आज आम्ही कुठे चाललो?
आज आम्ही माझ्या मित्राच्या लग्नात चाललो आहे. माझा मित्र जो आहे माझ्या कॉलेज फ्रेंड आहे, म्हणजे थर्टीन फोर्टीन फिफ्टीन तीन वर्ष माझ्याबरोबर होता आणि एक्झामला माझ्या पुढेच बसायचा.
हा.
आणि ज्या जो हॉल आहे ना तो माझ्या आपल्या लग्नाचा जो हॉल आहे ना त्याच लग्नाचा त्याचा पण हॉल आहे. आता त्यानिमित्ताने आपल्याला कसं माहिती आहे का तिकडे अरेंजमेंट कशी झालेली आहे, म्हणजे दहा दिवस अगोदरच मला माहिती पडेल की कसं तिकडे काय होणार आहे. त्या हिशोबाने मी तसं सेट करणार आहे. समजा इम्प्रूव्हमेंट करायची असेल तर ते सुद्धा मी बघेल, जेवणसुद्धा बघेल आणि प्रॉपर काय काय करू शकतो आणि डेकोरेशन पण बघेल. आणि मला जे माईक आणि ते सर्व होतं ना ऑडिओ सिस्टम ते पण मला चेक करायचं होतं. त्यानिमित्ताने पण आम्ही तिकडे चाललो आहे. चला, पण रिक्षात बसलेलो आणि हा पाकिट तुला आवडला का?
हा.
या पाकिटात कसं एक रुपया पहिलाच प्रिंट आहे.
हा.
एक रुपया म्हणजे एक रुपयाचा डॉलर लावला आहे.
हम्म.
आपण कसे असा एक रुपया वरचा देतो ना कधी पण.
होय.
चला आलीस, चला आता आपण सर्व डेकोरेशन आणि सर्व बघू शकतो ना की कसं काय आहे आणि आहे ना, कारण हॉल तर सेम आहे आमचा, मित्र पण आहे माझा है ना.
हम्म, चल. हा. हम्म.
लकीली मला आता माहिती पडलं की आप त्याचा मी लग्न आहे इकडे, म्हणजे पाच दिवस अगोदर त्यांनी पत्रिका पाठवली मला ऑनलाईन.
हा. हे मस्त चा हा.
हे केलीचे खांब लावलेत ना, हम्म, ये हे चांगलं लावलंय ना. हे सर्व जातात आणि लेफ्ट हॉल आहे ना. चला आता बघा माझं पण लग्न आहे ना, तर कॉस्ट्युम आपला असंच असणार आहे बघा. हे जे हे जे मित्र घातलेले आहेत ना तसंच आहे. आणि आज यांनी welcome ड्रिंकमध्ये पायनॅपल ठेवलेलं आहे ना. आता हा मी घेतो आणि बाकी ते खाली सर्व करतील, आपण टेस्ट करून बघूया.
इकडे स्टार्टर्स बनतात आहे. आज इन्होंने स्टार्टर में क्या रखा है? हरा भरा कबाब है ना वो, और चीज़ का चीज़ कॉर्न बोल रखा है ना. एक खाने का काउंटर इधर लगा है आणि एक तिकडे लागला है. दो लग दो लगाते हो ना? आजच्या या लग्नाच्या निमित्ताने कसं आपल्याला टेस्ट पण करता आलं. आता पायनॅपल बघूया आपण. हम्म छान एकदम. बघा असं वरती आणि आपला खाली असा हॉल. नको घेऊ
जेवणाची तयारी झालेली आहे, जेवणाला सुरुवात करू शकता. कृपया जेवल्याशिवाय कोणीही जायचं नाही.
बघ.
कृपया जेवल्याशिवाय कोणीही जाऊ नका.
आत्ता त्यांनी जेवणाचं म्हणजे हे करून टाकलं, अनाउन्समेंट केलं, बरोबर ना? मुहूर्त त्यांचा म्हणजे साडे अर्धा तास अगोदर होता मुहूर्त, है ना? म्हणजे बरोबर माणसं विधी चालू आहेत ना हे, म्हणजे माणसं कसे जेवून घेतील ना पटापट.
ते लग्न लागलं, आता विधी चालू आहे. हा, आता यांना कपडे चेंज करायला जायचं आहे.
हो. लिंबू, मिरची, सॅलड, ही आपली सीताफळ बासुंदी आहे ना? हे आपले दहीवडा, हे ही मिक्स भाजी, ही पनीरची भाजी, पनीर शिमला मिरची वाटतं, आपलं जिरा राईस, डाळ, पापड.
दिला तर गेलो ना.
त्यांना खाली बोलून.
हो, नेहमी बघता आमच्या घरी.
अरे वा, आमचे सबस्क्रायबर भेटले आम्हाला पण.
हा, एक नंबर चॅनल आहे यांचं युट्यूबवर.
अरे वा,
एक नंबर, एक नंबर आहे.
कॅमेराला हाय करा.
हाय.
त्या टिश्यू पेपर फोल्ड कर, दोन वाट्या दिल्यात ना, आता तिकडनं घे. लिंबू, लोणचं, ठीक आहे, थोडंसं सॅलड.
हम्म.
आता हे बघून सांगू शकते हे काय ठेवलं यांनी, काय ठेवलं असेल सांग.
हम्म. ते काय बासुंदी आहे?
हा, ही बासुंदी आहे. आता ते तू चव बघ, म्हणजे टेस्ट करून बघ, ते अंगूर आहे का सीताफळ आहे, ठीक आहे.
हा.
अच्छा, त्याच्यासाठी वेगळा कप ठेवला त्यांनी,
अच्छा.
म्हणजे ह्या वाटीत नाही घ्यायचं, ते वेगळा कप आहे.
हा हा.
ह्यांनी दहीवडा ठेवलेला आहे.
हां बस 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 बस.
भात बस.
इकडे त्यांनी ही मिक्स भाजी ठेवलेली आहे. एक वाटीत घे आणि एक प्लेटमध्ये घे.
हा, मी प्लेटमध्ये घेऊ.
हम्म, हम्म. ही पनीर आणि शिमला मिरची भाजी वाटते ना?
हा बस ना, तू खाणार आहेस ना?
हम्म, बस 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 बस. मम्मी तर फक्त वाढते, खाणार मी आहे ना.
हा
तर तिकडे राईस.
एक shubhangi keer राहत ना,
हा,
हाय करा कॅमेऱ्याला, हाय करा.
तुला ओळखलं मी, आईला पण ओळखलं.
हां अरे वा.
मोबाईल वरती बघते ना.
हां हां
इकडे पुढे
इथे इथे पुढे घे. हे काय बनवलंय हो?
लच्छा लच्छा पराठा.
लच्छा पराठा. पुरी एकच घे आणि हे पण एकच घे.
युट्यूबवर कीरचं.
हम्म जेव्हा हाय करा.
हाय, मम्मी पण आले.
हे काय
ही बघा ताट घेते.
आता हो, तुमचं खूप बघतो युट्यूबवर आम्ही सगळं.
हा,
हो, तेच मी आता बघितल्यावर लक्षात आलं. छान छान बनवता, एकदम मस्त हो.
पप्पूच्या मित्राचं लग्न आहे.
आता या ताटामध्ये तुला काय आवडतं जास्त?
पुरी घेते.
हम्म, खा खा खा. भाजीची टेस्ट कशी आहे?
हे एकदम छान आहे.
भाजी छान आहे.
हम्म, हे मिक्स भाजी.
कोणती भाजी खाल्ली पण तू? मिक्स भाजी खाल्ली ना ती? हम्म, ती पनीरची पण भाजी खाऊन बघ जरा. ते पण घेऊन बघ आणि पनीर पण बघ, नरम बिरम आहे का बरोबर, एकदम चावण्यासारखं आहे का बघ.
पनीर आहे नरम, लागतोय नरम.
हम्म, घे. कसं आहे?
हम्म, छान आहे.
छान आहे. हां झालं. मम्मीचं खाणं एवढंच असतं. हां हे बघा केवढा एवढं खाल्लंच नाही म्हणून तर मी वेगळी ताटली घेतलीच नाही.
दोन पुऱ्या खाल्ली.
बस चलो जाऊ नीचे अभी. नाही ती खातच नाही लग्नात जास्त. मग तुम्ही आम्ही एक एक ये फ्लेवर को पिस्ता मेरे को आधा मिलेगा क्या?
बरं आहे, तेच बरं आहे.
गुस्सा पिवा नाही भैया बुडे करू.
आता बघा इकडे आम्ही आईस्क्रीम टेस्ट करतोय आणि आपल्याला अजून एक सबस्क्रायबर भेटले. हाय करा कॅमेराला.
क्या निकाला रे
एंजल
एंजल? कुठे आहे बाबू?
आज काय जेवली नाही का?
नाही, थकली ती आहे.
थकली आहे का?
एंजू
हे फ्रॉक दाखव.
घंटा आहे ना त्याला.
हां thank you. कॅमेराला हाय करा. आता मस्त सजलायत मस्त. मम्मी पण आहे तिकडे.
बघतो आम्ही तुमचा शो.
अजून एक आम्हाला इकडे सरप्राईज मिळाला की मुलगा म्हणजे तो अक्षय तर माझा मित्र होता आणि हे जे आपले सबस्क्रायबर आहे ते मुलगीची मम्मी आहे. कोइन्सिडन्स बघा, म्हणजे ज्यांचा मुलगीचं लग्न आहे ना त्याचे मम्मी आहे ते.
आता अजून एक इंट्रोडक्शन देऊया. आता जे समोर आहेत ना ते मुलीचे मम्मी होते आणि हे माझ्या मित्राच्या मम्मी आहेत.
अच्छा. हा.
हाय करा कॅमेराला.
हाय.
अक्षयचे मम्मी ना, हाय करा कॅमेराला. नवरा रेडी आहे, आता रिसेप्शन होणार ना, त्याचा नवरा रेडी, आपण त्याला पर्सनली भेटूया पहिलं. अक्षय हे बघ, कॉंग्रॅच्युलेशन.
मस्त आहे.
माझा मित्र आहे, नाव अक्षय शिंदे, यांनी इन्व्हिटेशन दिले होते आणि आज याचं सर्व लग्न आहे. तर आपण सर्वांनी याला कॉंग्रॅच्युलेट करूया आणि चांगली ब्लेसिंग देऊया, बरोबर ना? आणि मम्मी पण इकडे
नेहमी दाखवतात त्यांचं
कॅमेराला हाय करा.
छान असतो प्रोग्राम, छान छान दाखव.
अर्धी पब्लिक तर आपली सबस्क्रायबर वाटतं मला वाटतं. Very good, congratulation. चालली कुठे?
काढायला.
हम्म. आता हे आपल्या माझ्या मित्राचे मम्मी म्हणजे नवरदेवाचे आई.
आई
अक्षय कॉंग्रॅच्युलेशन. तुम्ही पण बघता? अरे वा, तुम्हाला दोघांना कॉंग्रॅच्युलेशन.
नमस्कार. राहू दे, राहू दे.
हां, आता तुला सांगतो बघ, आता विकास कॉलेजमध्ये होतो मी, अक्षय पण मित्र आणि हे सर्व मित्र, मला माहिती होते सर्व येणार होते लग्नाला. बोलो
मग सर्व येणारच ना. मग या सर्व.
सेम हॉल ट्वेंटी नाईन. हां, आता म्हणजे आता मंडेला हाय करा हाय.
हा, बारा सत्तेचाळीस लग्न आहे. या सर्वांनी या.
आता बघा आमचं सर्व झालेलं आहे, प्रेझेंट देऊन, जेवून, हॉल बघून, डेकोरेशन बघून, अरेंजमेंट बघून सर्व झालेलं आहे. सर्व एकदम व्यवस्थित आहे. तुला कसं वाटलं?
मस्त वाटलं एकदम.
हम्म. आणि तुम्हाला पण कसं वाटलं ते पण आम्हाला सांगा व्हिडिओमध्ये आणि कमेंटमध्ये.
आणि सगळं सगळे म- मित्र भेटले नाही ते.
हां, मित्र भेटले, मला माहिती होतं की सर्व मित्र इकडे येणार आहे, बरोबर ना, म्हणून त्यांना पण एकत्र बसलेले होते, त्यांच्याकडे गेलो आणि सर्वांना लाईव्ह इन्व्हिटेशन दिलं पण. हां,
या ही आई यांची आणि हा मुलगा आपलं कसं recipe दाखवतात सगळं जेवणाचं.
recipe दाखवतात, सगळे माहिती देतात,
तुम तुम
त्यांच्या घर वगैरे गावचं छान दाखवलं होतं त्यांनी सगळं तयारी कशी.
घर वगैरे.
आता असेच आपल्याला सबस्क्रायबर भेटत जातात, ठीक आहे.
हा.
आणि तुम्ही सर्वांनी पण नवऱ्याला म्हणजे माझ्या मित्राला आणि नवरीला, जे पण आपले सर्व सबस्क्रायबर असतात आणि सर्व ओळखीचे, सर्वांना ब्लेसिंग्स द्या. आणि आम्हाला खूप छान वाटलं. आता बघा ओळखीचे तर नवरा नवरी होतेच, पण जेव्हा हॉलमध्ये आलो ना तेव्हा खूप छान वाटलं की बहुतेक अर्ध्यापेक्षा जास्त लोक आपल्याला ओळखतात आहेत आणि हे सर्व तुमच्यामुळे पॉसिबल झालं.
मस्त वाटलं एकदम.
म्हणजे आम्हाला खूप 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 छान वाटलं.
बरोबर.
असं तुम्ही पण सपोर्ट करा. तुमच्या तुम्हाला आमच्यातर्फे एक खूप मोठा thank you. आणि त्यांना पण ब्लेसिंग्स द्या, आम्हाला पण ब्लेसिंग्स द्या. आता माझा पण लग्न आहे आणि तुम्ही सर्वांनी लग्नाचा व्हिडिओ नक्कीच पहा, लग्नाला पण या आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. बाय. आता आम्ही रिक्षात बसतो आणि घरी जातो बाबा.